Pune शहरात 10 वर्षात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. 1 मे ते 21 मे दरम्यान 106 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शिवाजीनगरमध्ये 24 तासात 40.5 मिलीमीटर पाऊस झालाय. तर पुढील 2 दिवसात आणखी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर गेल्या 4 दिवसांपासून पुण्यामध्ये सलग पाऊस बरसतोय आणि हा पाऊस 10 वर्षातील सर्वाधिक विक्रमी पाऊस असल्याची नोंद झालेली आहे. 1 मे ते 21 मे दरम्यान 106 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शिवाजीनगरमध्ये 24 तासात 40.5 मिलीमीटर पाऊस झालाय. तर पुढील 2 दिवस आणखी पाऊस बरसण्याचा देखील अंदाज आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत. निलेश, पुण्यामध्ये सलग 4 दिवस मुसळधार पाऊस बरसतोय, सध्या पुण्यामध्ये काय स्थिती पाहायला मिळतेय?
खरं तर हा जो पाऊस आहे, अवकाळी पाऊस, हा सलग तिसऱ्या दिवस बरसतोय आणि जर आकडेवारी जर बघितली तर 1 मे ते 21 मे या कालावधीत जो अवकाळी पाऊस झालेला आहे पुण्यामध्ये, त्याची जवळपास जी क्षमता आहे ती 110 मिलीमीटर झाल्याची नोंद झाली. जवळपास ही जी आकडेवारी आहे ती विक्रमी नोंद म्हणता येईल. यापूर्वी 2015 मध्ये 106 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. खरं तर मे महिन्याच्या सुरुवातीला जर जो पाऊस जर बघितला तो 31 मिलीमीटर हा पाऊस झालेला आहे. त्यामुळे ही जी आकडेवारी आहे ते खरं तर विक्रमी आकडेवारी म्हणता येईल. खरं तर अवकाळी पाऊस जो आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात पडत नाही, पण मात्र यंदा जो पावसाची नोंद झाली आहे ती विक्रमी म्हणता येईल. त्यामुळे पुण्यातला जो अवकाळी पावसाची नोंद जी घेतलेली आहे ती जवळपास 110 मिलीमीटर ही नोंद घेण्यात आलेली आहे. आता तरी पाऊस उघडलाय, मात्र मागील 3 दिवसांपासून हा जो पाऊस आहे तो संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात बरसताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अनेक ठिकाणी पुण्यातल्या पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेष करून काही लोकांच्या गाड्या वाहून गेलेल्या आहेत, Hordings पडलेले आहेत. तर आता Pune मुंबई जो महामार्ग आहे या मुंबई महामार्ग काही ठिकाणी रस्ताही खचल्याचं समोर आलेला आहे. हरिश्चंद्र गावाजवळ एक मोठा ब्रिज आहे, त्याचं काम चालू आहे, मात्र त्याचा पावसामुळे भेगा पडून तोही रस्ता खचल्याचं समोर आलाय. त्यामुळे पुण्यामध्ये जो अवकाळी पाऊस बरसतोय तो विक्रमी नोंद केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला.